बरोबर आहे, शाबास. ये भवानी.
चला कब्जा
बराबर है, चल, बराबर है, चल,
मजबूत केला.
ये बराबर है, चल, बराबर है, चल, शाबास.
आणि हो पंधरी आई आई आणि गर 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 गर. कुस्तीला सुरुवात झाल्या. हे घडवून आणण्याचं काम केलं सुनील मोहितेनं बरं का. सुनील मोहितेनं आखाड्यावरती सगळे आता बसून घ्या, घ्या बसून आता घ्या. कुस्ती चालू झाल्या. दोन्ही पायाला कॅप लावलेला सुबोध पाटील लढतोय. अशी कुस्ती लागल्या. अगदी छोट्या जोडीतून मोठ्या जोडीपर्यंत मोठं मोठं होत गेलेला पैलवान म्हणजे प्रत्येक डाव प्रतिडाव त्याला ज्ञात आहे आणि त्या तोला मोलाचा आहे तो सुबोध पाटील सांगलीकडून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये मल्ल सम्राट केसरी गतीचे मानकरी आणि संभाजीअप्पा पुंदीकर. संभाजीअप्पाने आपल्या जागेमध्ये स्वतःचा आखाडा स्वतःच्या खर्चानं बांधकाम चालू केलेला आहे. जून महिन्याच्या अखेरीपर्यंत आखाडा लाख रुपये 1.5 लाख रुपये माझी कुस्ती जोडलेली आहे. आधी कुठला पोराच्या त्यांच्या शब्दाच्या पुढे नसतो. लाला भाऊ जरा आत या की जरा आत या. हा संयोजकांची रिक्वेस्ट आहे, पटा लागण्याचा प्रयत्न. चौदंडी ज्या तडसरचे सुपुत्र रणजित पैलवान 4 वेळा आमदार झाले संभाजीअप्पा. आणि आक्रमक झाला होता सुबोध पाटील आणि तो हल्ला युधिष्ठिरला झुकवला आणि परत आक्रमक झालेला सुबोध पाटील आणि पंचां आणि परत आक्रमक झालेला सुबोध पाटील आणि पंचांचा निर्णय. नाही नाही अशी माणसं आहेत गावामध्ये. वर्गणी मागे केली पावती केली की 8-8 दिवस गावातल्या यात्रा कमिटीला न दिसणारी पण माणसं असत्या.
कुस्ती परत चौदंडी चालू झाल्या. अगदी सिकंदरवरही लढल्याला यो किरण भगतभर आर पार कुस्ती झाली विट्याला, आर पार. शेवटी माणसाने कुस्ती सोडवली. माऊली जमनारेवर लढलेला पहिला युधिष्ठिर. सकुल आणि सहदेवाला तयार. भविष्यात काय घडणार आहे अशी कुस्ती राहिल्या. केल्याने होत आहे, आधी केलं पाहिजे. कुस्ती किती वेळ लढल्यापेक्षा त्यापेक्षा किती वेळात लढून गेला. पडला पाडला चलताय. काकीतनं हात चढवला युधिष्ठिरला.
नाही नाही.
फार पावरबाज गडी दोघेही. गाठ पट्टी ठका ठका.
फोन करतो करतो फोन लावला.
कुणाची कुस्ती कुणावर घ्यावी एक समजायला लागतं तेव्हा एक सगळी माणसं एवढी जमलेली आहेत, किती जणांच्या तोंडातलं बजरंगबली येते बघूया.
8 वाजता ये म्हणलाय.
संकटाच्या वेळी देव नुसता आठवायचा नसतो. पट काढतोय, पट काढलेला आहे तिथं युधिष्ठिरला. काही होईल सांगता येत नाही. टाळ्या वाजवूया. बजरंगबलीचा जय जय. अवघा मूर्त शकुना. मारुतीचं नाव घेतलं तरी सर्व गोष्टी घडून जातात. बोला बजरंगबली की. दोन्ही हात वरती करायचा. जो कोणी जय म्हणणार नाही त्याला दातखिळी. धन्यवाद. सगळं जातो भूत या साडेसाती इडा पिडा सगळी मागणं निघून जात्या. समोर मजबूत पकडलेले युधिष्ठिरला लावण्याचा प्रयत्न होता सुबोध पाटलाचा. हल्ला झोडपला आणि पंचांचा निर्णय, पंचांचा निर्णय आणि संपलेला कुस्तीमध्ये पाटलाला हाताचा नोंदर काढतोय सुबोध पाटील. मजबूत ताकदीचा पैलवान युधिष्ठीर निघून जाण्याचा प्रयत्न करतोय, निघून जाण्याचा प्रयत्न करतोय. डावा गुडघा खडा केलेला युधिष्ठीरला.
हे माती टाकले आणि अशा कब्जा मजबूत केला सुबोध पाटलाना.
माझ्यावर धरलेलं.
बोला बजरंग बली की
जय.
बोलो रामचंद्र की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की संयोजकांचं कौतुक.
जय. जय.
बाबुराव आडके, शिवाजी सूर्यवंशी, सुरेश साळुंके, काका जाधव, हिम्मत जाधव, रंगराव लाड या सर्व मान्यवरांनी आपल्या जीवाचं रान केलं आणि निकाली कुस्त्या.
बरोबर आहे, शाबास.
जय भवानी.
परत कब्जा मजबूत केला.
चल, बरोबर आहे, चल. ये, बरोबर आहे, चल, बरोबर आहे, चल, शाबास.
आणि हो, कंदळी. आई बाबू. आई आणि गर, गर, गर.